तर सकाळी आम्ही पूजा वगैरे केली, म्हणजे झेंडा वगैरे लावला आणि अचानक गणेशजीला आईचा कॉल आला की माझ्या सासूबाईची तब्येत बरी नाही आहे आणि बाबा रडत पण होते.
तर काल आम्ही शिवजयंतीची तयारी करतच होतो आणि अचानक गणेशजींना कॉल आला की बाबा सासूबाईंची तब्येत खराब आहे आणि त्यांना म्हणजे ते उठत पण नाही आहे. आणि ते ऐकल्यानंतर गणेशजी भरपूर असे रडत होते. मग मी त्यांना विचारलं काय झालं, तर ते बोलले आईची तब्येत खराब आहे, तर आम्हाला लवकरात लवकर जायचं आहे.
ऑफ आहे. म्हणजे आज पहिल्यांदा या माणसानं कमी जेवण केलेलं आहे, माहिती आहे का? सकाळी दोन पोळ्या आणि संध्याकाळी पण दोन पोळ्या जबरदस्ती. कारण खरंच प्रत्येकाची आई प्रत्येकाला खूप म्हणजे खूप प्रेमळ असते, बरोबर ना?
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर शिवजयंती होती, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकरात लवकर उठलो आणि उठल्याबरोबर मी सगळ्यात अगोदर चहा वगैरे घेतला आणि मुलांना चहा, दूध, बिस्किट दिलं आणि आम्ही करत होतो शिवजयंतीची तयारी. तर मुलांच्या आंघोळी वगैरे आटपून दिल्या आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात अगोदर मनीषांनी जो मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो फोटो दिला होता तर तो मी वॉलवर म्हणजे लावून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याची पूजा केली आणि हार अर्पण केला. तर ही जी मूर्ती आहे ही स्वराला शाळेत गिफ्ट भेटली होती, तर स्वराने त्या मूर्तीला स्वच्छ केलेलं आहे आणि पूजेसाठी इथं ठेवून दिलेली आहे. त्याच्यानंतर मी देवपूजा वगैरे केली आणि गणेशजीचा मूड हा खूप जास्त अपसेट होता आणि तो जो मी त्यांच्यासाठी ड्रेस आणलेला होता तो सुद्धा त्यांनी वेअर केला नाही आणि काल माझ्यासोबत कोणत्याच प्रकारची त्यांनी रील्स काढला नाही आणि व्हिडिओसुद्धा शूट केला नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला मी हार अर्पण वगैरे केला, पूजा केली. त्याच्यानंतर आम्ही जो आमच्या घरात फोटो आहे तो सुद्धा स्वच्छ पुसला, त्यालासुद्धा अष्टगंध नंतर हार वगैरे अर्पण केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आणि माझे स्वरा स्वराज कसे दिसत आहे ते सुद्धा सांगा आणि त्यांना लाईक आणि एक कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आई ती आईच असते आणि आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर आम्ही वर जेव्हा झेंडा लावायला गेलो तेव्हा आई पण आलेली आहे आणि स्वरा बघा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित सुवर्ण रत्न श्रीपती शस्त्रान शस्त्र वेष्टित सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आणि झेंडा वगैरे लावून दिल्यानंतर आम्ही इथं स्वयंपाक अजिबात केलाच नव्हता, कारण मला करावंच वाटला नाही स्वयंपाक. कारण गणेशजी मी नाश्ता केला, तो नाश्ता पण त्यांनी खाल्ला नाही. आणि मग मी त्यांना बोलली, चला आपण निघून जाऊ. तर ते बोलले, नाही, स्वराजचासुद्धा डान्स आहे, स्वराजलासुद्धा शिवबा केलेला आहे. आणि नंतर मग कॉल आला की बाबा आता तब्येत बरोबर आहे, तरी पण मी उद्या जाऊन येते आणि भेट वगैरे घेऊन येते. तर आज मी केले, मग मी केला 4-4:30 वाजता कुकर लावला डाळ भातचा. आणि त्याच्यानंतर मग पोळ्या म्हणजे कणिक लावली आणि इथं मी वांगे बटाटे वांगे मसाले वांग्याची भाजी करत आहे. तर याच्यासाठी मी खोबरं आणि शेंगदाणे, त्याच्यानंतर अद्रक, लसूण आणि कांदा, टोमॅटो हे भाजून घेतलं होतं. आणि भाजून घेतल्यानंतर त्याची पेस्ट काढली. आणि कसं आहे, प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते, त्याच्यामुळे प्रत्येकाची टेस्ट ही वेगळी येते. जरी तुम्ही माझ्या पद्धतीने केलं तरीसुद्धा तुमची टेस्ट ही खूप वेगळी येणार. तर तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मोहरी आणि जिरं टाकलं आणि तो मी जे पेस्ट काढली होती ते टाकली आणि ती अशी लालसर होईपर्यंत वाट बघितली, जोपर्यंत त्याच्यामध्ये असं तेल येत नाही तोपर्यंत. आणि असं तेल आल्यानंतर त्याच्यात मग मी तिखट, मीठ, हळद आणि दवे का दिव्य मसाला टाकला आणि अजून 5 मिनटं मी वेट केला. तेव्हा आता हे होईपर्यंत मी गरम गरम डाळ घेतली, त्याच्यात एक पोळी टाकली कुस्करून स्वराजसाठी. तर त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये वांगी सोडून दिली आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि 5 ते 10 मिनटं वेट केला. तर माझी मसाले वांगी तयार आहेत. चला तुम्ही पण माझ्या पद्धतीने ट्राय करा आणि लाईक करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर गणेशजी गेले होते स्वराजसाठी ड्रेस आणायला, कारण स्वराजला बाल शिवबा बनवायचं होतं, परंतु त्यांचा मूड एवढा ऑफ होता की मला त्यांना असं म्हणावंसुद्धा वाटलं नाही की तुम्ही एक माझ्यासोबत रील्स करा किंवा काही करा, कारण आई ती आई असते आणि आपण असं कोणाला जबरदस्तीसुद्धा करू शकत नाही, बरोबर ना. त्यांचं मूड चांगलं असलं की तेच माझ्यासोबत भरपूर व्हिडिओ करतात, मग मी पण त्यांना काही जबरदस्ती काल केली नाही. तर इथं आता माझा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि मी जेवण केलं नाही, कारण गणेशजीच घरी नव्हते. स्वराजला मी डाळ पोळी जी भिजून ठेवली होती, म्हणजे कुस्करून ठेवली होती ना, ती खाऊ घातली, कारण त्याला बाल शिवबा बनवायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथं भांडे वगैरे होते ना, ते पण मी वॉश करून घेतली, कारण आम्हाला आता आमच्या इथं फुले आंबेडकर नगर म्हणजे बौद्ध विहार आहे ना, तर तिथं शिवजयंतीच्या कार्यक्रमाला जायचं आहे. स्वराजचेसुद्धा डान्स आहे, स्वराजचासुद्धा डान्स आहे, त्याच्यामुळे त्या दोघांचा मेकअप करणे आणि तिथं जाणे त्याला वेळ लागतो, म्हणून त्यामुळे आता मी इथं गॅस ओटा वगैरे आवरून घेतलेला आहे. आणि स्वरासुद्धा आलेली होती, तर स्वरालासुद्धा मी वाळून दिलं आणि तिला म्हटलं जेवण वगैरे करून घे, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर जाता येणार. तर तुम्ही बघू शकता इथं आता माझा गॅस ओटा वगैरे क्लीन झालेला आहे, स्वच्छ झालेला आहे. तर मी गणेशजीला विचारत होती की बाबा तिथं तुमचा मोठा भाऊ आहे, त्यांना सांगा हॉस्पिटलमध्ये जायला, किंवा घेऊन जायला किंवा हे द्यायला. तर गणेशजी म्हणत होते की तो दुकानावर असते. आता जरी ते दुकानात असतील परंतु त्यांना माहिती असेल ना घरी काय सुरू आहे काय नाही. परंतु गणेशजी काही लोट घेत नाही. मग मी पण म्हटलं जाऊ द्या, आपण उद्या जाऊन बघून येऊया. तर आता इथं मी गॅस ओटा वगैरे आवरला आणि गॅस ओटा आवरल्यानंतर गणेशजीने पाणी वगैरे आणून ठेवलं गुंडात भरून. आणि इथं सगळ्यात अगोदर मी स्वराजला मेकअपसाठी घेतलेला आहे, कारण त्याला बाल शिवबा करायचं होतं. स्वराजचा मेकअप झाल्यानंतर तुम्ही भरपूर दिवसापासून मला विचारत आहे की तू स्वराला व्हिडिओमध्ये का घेत नाही, तू तिच्यावर कमी प्रेम करते असं तसं. हे बघा, आईचं प्रेम हे आईचंच प्रेम असते, ते कोणी कितीही म्हटलं तरी कमी होत नसते. आणि मी माझ्या मुलीला सांगून ठेवलेलं आहे की मीडियामध्ये काही पडलेलं नाही आहे, जे मी सहन केलेलं आहे ते तुला मी करू देणार नाही आणि तू करू पण नको आणि तू करू पण शकशील नाही. त्याच्यामुळे मला तिचं जास्तीत जास्त लक्ष अभ्यासाकडे लावायचं आहे. आणि मी तिला ही गोष्ट वारंवार सांगत असते की हे बघ स्वरा, शिक्षणाला आणि नोकरी लागायला वयाचं बंधन आहे, ठराविक वयापर्यंतच तुला शिक्षण घेता येणार किंवा कारण त्याच्यानंतर लग्न पण करावं लागते किंवा ठराविक वयापर्यंतच तुला नोकरीची परीक्षा वगैरे देता येणार. आणि सोशल मीडिया जे आहे हे तू कोणत्याही वयाच्या याच्यात तू सोशल मीडिया अकाउंट उघडू शकते आणि सोशल मीडियावर येऊ शकते, याला वयाचं बंधन नाही आहे. परंतु बाकीच्या गोष्टीत तू जास्त लक्ष घालू नको. परंतु तिच्या कार्यक्रम जेव्हा कोणतं स्टेज प्रोग्राम होता, डान्स प्रोग्राम होता, सिंगिंग प्रोग्राम, ड्रॉइंग प्रोग्राम, त्याच्यात मी तिला सगळ्यात पहिले म्हणजे प्रोग्राममध्ये हिस्सा घ्यायला लावते, पार्टिसिपेट व्हायला लावते. तर त्याच्यामुळे आता इथं स्वराचा मी मेकअप आणि स्वराला तुम्ही बघा मी जे ऑरेंज कलरची माझी साडी आहे ना ती वेअर करून दिलेली आहे. आणि मला भरपूर लोकं विचारतात की ही साडी कुठून घेतली, तर ही साडी मी घेतलेली आहे, इन्स्टा पेज आहे प्रतिभा काळे, या ताईंनी मला पेड प्रमोशनसाठी ही साडी दिली होती. तर आता इथं स्वराचं संपूर्ण मेकअप झालेला आहे आणि मेकअप झाल्यानंतर बाल शिवबा घेऊन आणि स्वरा आमची जिजाऊ घेऊन आम्ही गेलेलो आहो बौद्ध विहार इथे. तर इथं गेल्यानंतर स्वराचा सगळ्यात पहिले डान्स होता की आम्ही शिवबाचे मावळे ते गाणं होतं, तर कारण तिच्या चॅनल मी सर्व डान्स व्हिडिओ टाकलेले आहे ते तुम्ही बघू शकता. तर आता इथं आम्ही गेलेलो आहो, पब्लिक बघू शकता, प्रत्येकाची मुलं होते, प्रत्येकजण व्हिडिओमध्ये गुंग होता. आणि आमच्या एरियाची खासियत ही आहे की विविधतेत एकता आहे. तर मुलांचे डान्स झाल्यानंतर आमच्या एरियातल्या ज्या मुली आहेत त्या भरपूर अशा म्हणत होत्या, ताई डान्स करा, डान्स करा. तर इथं आम्ही डान्स केलेला आहे, म्हणजे थोडासा खूप फास्टमध्ये टाकलेला आहे, स्लो मोशनमध्ये खूप छान दिसतो हा डान्स, जो की मी इन्स्टा प्रोफाईलवर टाकणारच आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही डान्स वगैरे केलेला आहे आणि खूप म्हणजे खूप मजा येते, भरपूर भरपूर पब्लिक असते. आणि आमच्या इथं म्हणजे फुले आंबेडकर नगर आहे, परंतु विविधतेत एकता म्हणजे सर्व जाती जमातीचे लोक आहेत आणि प्रत्येक कार्यक्रम ते मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तर आता इथं एका मुलीजवळ ना आईस्क्रीम कोन होता, तर स्वराज बघा धावत धावत तिच्याकडे गेला आणि तिथून त्याने त्याच्यासाठी आईस्क्रीम कोन आणलेला आहे. तर इथं ज्या मुली डान्समध्ये होत्या ना त्या सर्व मुली डान्स टीचर म्हणजे ज्या मुलांनी त्यांना डान्स शिकवला होता त्या मुलासोबत फोटो सेल्फी घेतल्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे आहे आमचं बौद्ध विहार, जिथे सर्व एरियातले लोक जमा झालेले होते, फोटो काढत होते, व्हिडिओ काढत होते. त्यांनी मस्तपैकी सजवलेलं होतं. आणि नंतर मग इथं बघा, आमचा स्वराज खातोय, बाल शिवबा खातोय आमचा मस्तपैकी आईस्क्रीम कोन. तर आईस्क्रीम कोन खाता खाता मी त्याला बोलली, बाल शिवबा चला घरी, आता आता आपल्याला घरी जायचं आहे. तुम्हाला हा आमचा पूर्ण ब्लॉग आजचा शिवजयंतीचा आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
आता झालेला आहे कार्यक्रम, 10:15 झालेला आहे, बघू शकता. आता ही मॅडमचं काढायचं मन नाही काय? काढा ना मॅडम आता.
दोन तीन फोटो काढून दे.
काढले फोटो, बस झाले आता. चल काढून ठेव. बघा स्वरा आता माझी एवढी दिसते, बघा बघा माझं लेकरू. पाय खाली कर.
आम्ही रिअल मध्ये आलो.
तुम्ही खूप वेळा विचारता की स्वरा का दिसत नाही, का दिसत नाही. एवढं सुंदर माझं लेकरू आहे. काही वाईट नजरा आपल्या नजरेमुळे माझ्या मुलाला मी मुलीला व्हिडिओमध्ये घेत नाही. तुला असं खराब वाटते का मी तुला व्हिडिओमध्ये घेत नाही?
मग नाही, मग मम्माच्या डोळ्यापर्यंत आलेले बघ.
लवकर मोठं झालं की लवकर लग्न करून देतात, माहिती आहे का? मग कसं
मी नाही करत.
नाही करत नको म्हणून म्हणत असतो शिक्षण करा. शिक्षणाले वय आहे, नोकरीले वय आहे. काय म्हणत असतो मी नेहमी, सांग बरे, काय म्हणत असतो मी तुला नेहमी?
शिक्षणाला आणि अभ्यासाला वय आहे, पण सोशल मीडियाला वय नाही.
हां, म्हणजेच मी हिला नेहमी सांगत असतो की तुला असं वाटत असेल मी तुला व्हिडिओमध्ये घेत नाही, असं तसं नाही, तर त्याचं कारण म्हणजे की शिक्षण झालं, त्याच्यानंतर नोकरी, याला वयाचं बंधन आहे. परंतु सोशल मीडिया असं आहे की याला वयाचं बंधन नाही. आपण वयाच्या कोणत्या पण वर्ष वेळेला मीडियावर येऊ शकतो, बरोबर ना? त्याच्यामुळे मी तिला वारंवार सांगत असते. तर असंच चेंज कर लवकर. तर इकडे बघा आता इथं गळाटा बघू शकता किती झालेला आहे. ए ते ना नको पुसू ना स्वरा. हिला बघा माझं ब्लाऊजही बरोबर झालेलं आहे बघा,
फिटिंग मारली.
ब्लाऊज आणि माझी साडी वगैरे बघा, हेअरस्टाईल मिस केलेली आहे बघा. मुलगी जर असली ना तर तेव्हा कळतं की आपले जे राहिलेले शौक आहे आपल्या मुलीमध्ये आपल्याला पूर्ण करता येतात, माहीत आहे का?
मनीषा मावशी जवळून मम्मा सगळा हे शिकून गेली.
हे बघा आता हा गळाटा मला आवरायचा आहे. आणि इथं आपले स्वराज बाबा काय करतायत बघा, इथं खेळणं चालू आहे.
काय करतो हो माय?
चाय.
कोणासाठी हो माय?
नाही.
उलटच बोलता येते आहे ना, सारखं बोलतच नाही आहे.
कोणासाठी तुला माहित नाही कप किती आहे? दोन. एकटा पिणार आहे का मी?
मग उलटं उत्तर दिल्यापेक्षा सारखं पण देऊ शकता ना. तसंही आज सकाळपासून तुमचं काही डोकं लक्ष कामात नाही आहे काही. हां पा, मला रागानं पा. नाही नाही पा, तसेच लोक म्हणतात तुम्ही डिप्रेशनमध्ये गेले, इथं आले तर याच्यात गेले,
मोठा जाम आहे
त्याच्यात गेले. मी व्हिडिओ चालू केला की तुम्हाला राग येते व्हिडिओचा. जबरदस्ती बोल घेतो मी तुम्हाला, जबरदस्ती बोलता. जाऊ द्या, उद्या कारंजाला चाललो आम्ही सकाळी सकाळी. चला आता हा पसारा आवरतो मी सगळ्यात अगोदर. स्वरा काढ बरं लवकर.
तर तिकडून आल्यानंतर थोडेसे फोटो रील्स पुन्हा काढले आम्ही आणि ते काढल्यानंतर गणेशजीला मला गरमागरम अद्रकचा चहा करून दिला, कारण जेवण भरपूर उशिरा झालं होतं.
झाला डान्स बी झाला. 10 मिनिटाचा डान्स आणि पसारा किती? 5 घंट्याचा.
तुम्हाला कोण म्हटलं का आवरा म्हणून? आवरून आली ना मी.
हां. शिवाजी महाराज, हो शिवाजी.
तर इथं आता जो तुम्ही बघू शकता किती सारे मेकअप प्रोडक्ट, ज्वेलरी हे सर्व बॉक्सेस बाहेर काढावं लागलं, कारण कानातलं कुठं, बिंदी कुठं, मेकअपचे प्रोडक्ट कुठं, हे सर्व अस्ताव्यस्त झालेलं होतं. कारण आता मधात संक्रांतीचा प्रोग्राम, त्याच्यानंतर गॅदरिंग, त्याच्यामुळे सर्व प्रोडक्ट हे ठेवायचेच व्यवस्थित ठेवायचे बाकी होते, कारण वेळेवर कोणत्याच वस्तू दिसत नाही. तर आता हे सर्व प्रोडक्ट जे आहेत ते मी व्यवस्थित ठेवत आहे. ज्वेलरीच्या ठिकाणी प्रोडक्ट जे लावायचे आहेत ते या बॉक्समध्ये, आणि हे सर्व पेड प्रमोशनची ज्वेलरी आणि प्रोडक्ट आहे. आता कोणताही कार्यक्रम असो, आम्हाला कोणतीच वस्तू विकत आणावी लागत नाही. म्हणजे ज्वेलरी पण नाही, मेकअप प्रोडक्ट पण नाही, कपडे पण नाही, काहीच आम्हाला विकत आणावं लागत नाही. आणि शिवबाचा ड्रेस भेटत नव्हता, पण मनीषाने म्हणजे प्रत्येक म्हणतो ना दुःखावर औषध म्हणजे मैत्री, तर मनीषाने मला अमरावतीवरून ड्रेस शिवबाचा पाठवून दिलेला आहे आणि तो शिवबाचा ड्रेस स्वराजने वेअर केलेला होता. तर आता इथं थोडं थोडं लाईटली जेवण सर्वांना करायचं होतं, तर आम्ही बसलेलो आहोत जेवण करायला. तुम्ही पण या.
तर चला, आज आम्हाला झोपायला वाजत आहेत 12. आज म्हणून आम्ही लाईव्ह नाही घेतली, कारण आज गणेशजीचं मूड खूप ऑफ आहे.
12:15.
म्हणजे आज पहिल्यांदा या माणसानं कमी जेवण केलेलं आहे, माहिती आहे का. सकाळी 2 पोळ्या आणि संध्याकाळी पण 2 पोळ्या जबरदस्ती. कारण खरंच प्रत्येकाची आई प्रत्येकाला खूप म्हणजे खूप प्रेमळ असते, बरोबर ना. तर आईची तब्येत बरी नाही आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंची. तर आता उद्या सकाळीच आम्ही जाणार आहोत आणि तुम्हाला अपडेट नक्कीच देणार आहोत.
रडले मगाशी गणेशजी, माहीत आहे का, फोन आल्याबरोबर. मी त्यांना म्हटलं होतं पण चालले जा म्हणून तुम्ही. आता मला कसं आहे, स्वराजचा डान्स होता, स्वराजचा हे होता आणि वेळेवर जाणं शक्य नव्हतं. तर मग यांनी कोणाला तरी पाठवलं, तर व्यवस्थित आहे. तर तरी पण आम्ही उद्या जाऊन येतो. तर असो, आता उद्या आम्ही जात आहोत सासूबाईची तब्येत बघायला, म्हणजे सासरी. आणि तुम्ही सध्या सर्वजण प्रे करा की सासूबाईंना लवकरात लवकर बरं वाटू दे, चांगलं वाटू दे. आणि गणेशजी खूप म्हणजे खूप अपसेट होते काल. पहिल्यांदा मी त्यांना एवढं अपसेट बघितलं. शेवटी त्यांची आई आहे, आपण काही बोलू शकत नाही. तर इथं आमच्या घरातल्या मेंबरबद्दल थोडीशी चर्चा चालू होती, जे की मला तुमच्यासोबत शेअर करायची नाही आहे, म्हणून मी ते कॅमेरा ऑफ केलेला आहे. तर चला बोलूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. ब्लॉग आवडल्यास लाईक करा. चला बाय.